दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकांपूर्वी महाविकास आघाडीने रणशिंग फुंकले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी घोषणा केली आहे की रायगडमधील सर्व नगरपालिका निवडणुका या महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच लढवल्या जातील. सध्या जागा वाटपाबाबत घटक पक्षांमध्ये चर्चा सुरू असून आघाडीतर्फे सक्षम उमेदवार मैदानात उतरवले जाणार आहेत. अलिबाग येथे झालेल्या पत्रकार परिषदेत प्रसाद भोईर, जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे आणि पदाधिकारी उपस्थित होते. अलिबाग नगरपालिकेसाठीही पक्षाची तयारी जोरात सुरू असून शेतकरी कामगार पक्षासोबत चर्चा सुरू आहे. जिथे आघाडी शक्य नसेल तिथे स्वबळावर लढण्याची तयारी असल्याचं शिवसेनेने स्पष्ट केलं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्यानिमित्ताने ज्याला मिनी विधानसभा म्हणून निवडणुका म्हटल्या जातात अशा सर्वच स्तरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे तसेच युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमच्या नगरपालिका असतील, नगर परिषदा असतील, जिल्हा परिषदा असतील किंवा पंचायत समिती यासाठी पक्षातील कार्यकर्त्यांची या निवडणुकांसाठीची तयारी, येऊ घातलेल्या निवडणुकीची प्रक्रिया आणि त्या प्रक्रियेमध्ये सहभागी होताना जे जे निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी इच्छुक आहेत अशा मंडळींची पडताळणी करण्यासाठी आम्ही आढावा बैठक आयोजित केली होती. आणि त्या संदर्भात अलिबाग नगर परिषदेचा विचार करता या ठिकाणी सर्वसाधारणतः 9 ते 10 इच्छुकांनी आपली नावं पक्षाला कळवली आहेत की आम्ही ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत. वरिष्ठ पातळीवरून असं कळवण्यात आलेलं आहे की शक्यतो आपल्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जातो, परंतु त्याबरोबरच ग्रामीण भागातील किंवा त्या त्या स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांची मानसिकता, तेथील मतदारांची मानसिकता लक्षात घेऊन आपल्याला कोणत्या प्रकारे आपल्या पक्षाचे उमेदवार निवडून आणता येतील आणि त्या माध्यमातून आपल्याला त्या त्या ठिकाणी आपली सत्ता स्थापित करता येईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे एक कॅडर बेस राजकारण करणारा पक्ष आहे. आम्ही दिवस रात्र लोकांच्या सेवेसाठी धावत असतो, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी धावत असतो. प्रभागामध्ये आमचे प्रत्येक कार्यकर्ते अगदी निवडणुका डोळ्यासमोर न ठेवता परंतु जनतेच्या समस्यांवर उत्तर शोधण्यासाठी नेहमी मेहनत घेत असतात. निवडणूक हे फक्त माध्यम असतं की त्या माध्यमातून आपल्याला सत्तेच्या माध्यमातून समस्या अगदी प्रभावीपणे सोडवण्याचं एक माध्यम आहे आणि म्हणून निश्चित आमची अगदी कायमची निवडणुकीची तयारी असतेच. त्यामुळे आताही आमच्याकडे अशा प्रकारे अगदी नगराध्यक्षासाठी देखील आमच्याकडे उमेदवार आहेत. परंतु आम्ही कोणत्याही उगाच रिअलिस्टिक आहोत, उगीच कोणत्याही हक्क सांगण्याचा किंवा मोठ्या वल्गना करण्याचा काही अर्थ नाही. आम्ही रिअलिस्टिक राहून शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य अलिबाग नगरपालिकेतील आम्ही मान्य करून त्यांच्यासोबत आमचे जे सक्षम उमेदवार आहेत त्यापुरताच आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरतोय. उगीच कुणीतरी कोणाचा तरी नावाचा आग्रह करावा या मताचे आम्ही नाही आहोत, परंतु आमचे जे सक्षम उमेदवार आहेत त्यांच्यासाठी मात्र आम्ही अगदी टोकाचा आग्रह आमचा निश्चित राहणार. वर देखील आमची चर्चा झालेली आहे आणि त्यासोबतच शेका पक्षाचे जे अलिबाग नगरपालिकेमध्ये जे नेते मंडळी त्यांच्यासोबत देखील आमची चर्चा झालेली आहे. चर्चेच्या वाटाघाटी चालू आहेत, त्याचा काही तपशील उघड करण्याची गरज नाही, परंतु सकारात्मकरित्या नक्कीच चर्चा झालेली आहे. काही नावांच्या बाबतीत आम्ही आग्रही आहोत आणि आपण आपल्याला जाणतोय की यापूर्वी अलिबाग नगरपालिकेवर शेका पक्षाची एक हाती सत्ता होती, त्यामुळे त्यांचे जे काही विनिंग कॅन्डिडेट्स आहेत, त्यांचे जे काही तिथले सिटिंग कॅन्डिडेट्स आहेत त्या बाबतीत थोड्याशा ॲडजस्टमेंट्सला त्यांना कुठेतरी प्रॉब्लेम येतोय. परंतु जेव्हा आघाड्या घडतात तेव्हा नव्याने आघाड्या घडतात तेव्हा हे प्रश्न उपस्थित होतातच आणि आघाडीचं राजकारण असंच असतं की कुठेतरी दोन पावलं त्यांनी पुढे यायचं असतं, कुठेतरी दोन पावलं आम्ही मागे जायचं असतं, कधी त्यांना मागे जावं लागतं, आम्हाला पुढे यावं लागतं. अशा पद्धतीनेच या आघाड्या किंवा वाटाघाटी होत असतात आणि ती प्रक्रिया चालू आहे. मला नक्कीच आशा आहे की शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, यांच्याबरोबर आमची इथली आघाडी जी महाराष्ट्र राज्यामध्ये अबाधित आहे तीच आघाडी नक्कीच इथे सकारात्मक दृष्ट्या आपल्याला उभारताना दिसेल.
lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.